जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद सन्माननीय राऊ साहेब यानंतर पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार सन्माननीय राजांचे विचारी साहेब यांना मी निमंत्रित करतो आपलं मनोगत व्यक्त करावं महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे त्याचबरोबर गुरुवर्य धर्मवीर आनंदीके साहेब यांच्या स्मृतीस वंदन करून आज या ठिकाणी या इंडिया महाविकास आघाडीच्या प्रचारासाठी उपस्थित असलेले आदरणीय माजी मुख्यमंत्री आणि आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब त्याचबरोबर या मंचकावर असलेले सन्माननीय संजयजी राऊत आमचे सन्माननीय काँग्रेसचे नेते मुझफ्फर हुसेन साहेब आमच्या विद्याताई चव्हाण मॅडम त्याचबरोबर दीपक भाऊ निकाळजी साहेब आणि वरुणजी सरदेसाई आणि मंचकावर असलेले आमचे जिल्हा प्रमुख द्वारकानाजी भोईर विठ्ठलरावजी मोरे सर्व काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि बंधू आणि बघिली समोर बसलेले सर्व शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस आप यांचे सर्व निष्ठावंत कार्यकर्ते आणि पदाधिकारी मी जास्त काही बोलणार नाही गेल्या दहा वर्षात केलेली कामं आपल्यासमोर आहेत आणि मला वाटतं खासदार या नात्याने गेल्या दहा वर्षाच्या काळामध्ये या नमुंबई शहर असेल ठाणे शहर असेल मीरा भाईंदर शहर असेल या तिन्ही शहरामध्ये वेगवेगळी विकासाची कामं माझ्या माध्यमातून मा झाली आहेत आणि मला विश्वास आहे की या सर्व या तिन्ही शहराला न्याय देण्याचं काम आपण या माध्यमातून केलेलं आहे मी साहेबांना विनंती करतो की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळास आदरणीय दिबा पाटलांचं नाव या ठराव करूनसुद्धा मला वाटतं मंजूर करून आज जवळजवळ दीड ते दोन वर्ष झाले त्याच्यामागून सर्व ठराव त्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाचे विमानतळाला देण्याचे आले परंतु आमच्या इथल्या भूमिपुत्रांना न्याय देणाऱ्या दिबा पाटलांचं नाव या ठिकाणी आंतरराष्ट्रीय या विमानतळाला देण्याचा ठराव आदरणीय मुख्यमंत्री त्यावेळेचे उद्धव ठाकरे साहेब यांनी मंजूर केलेला ठराव केंद्र सरकारकडे पाठवूनसुद्धा या ठिकाणी मंजूर केला नाही त्याबद्दल मी परत एकदा त्याचा निषेध करतो आणि आपल्याला आश्वासन देतो की येणाऱ्या काळात केंद्र सरकारच्या माध्यमातून हा ठराव नक्कीच आम्ही मंजूर करू त्याचबरोबर प्रकल्पग्रस्तांना घरे नियमित करण्याचा ठरावसुद्धा माननीय आपले मुख्यमंत्री बावीस फेब्रुवारी दोन हजार बावीसला त्या ठिकाणी आदरणीय उद्धवसाहेबांनी या त्याचा जो महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून ठराव मंजूर केला परंतु त्याचीसुद्धा अंमलबजावणी या मंडळीने केली नाही आणि खास करून या प्रकल्पग्रस्तांचे आज किती भूमिपुत्रांच्या आमच्या जमिनी त्या ठिकाणी गेल्या मोठमोठे त्या ठिकाणी इंडस्ट्रीज झाल्या परंतु आमच्या भूमिपुत्रांना न्याय देण्याच्या माध्यमातून एम मा आय डी सीमध्ये त्या ठिकाणी काही प्लॉट देण्याबाबत किती वर्षापासून तो प्रलंबित आहे तो सुद्धा आम्ही हा प्रस्ताव निवडणुकीनंतर त्या ठिकाणी मंजूर करू असा विश्वास या ठिकाणी मी करतो आणि या उद्धव साहेब आमच्याकडे निष्ठावंतांचं जी घाण होती ती निघून गेली साहेब परंतु आता जे कार्यकर्ते आहेत हे सर्व जीवाला जीव देणारे कार्यकर्ते आहेत किती जरी अन्याय झाला आमचे एम के मडवी साहेब असतील आज त्यांना त्या का वेळेला तडीपार करण्यात आलं जवळजवळ तीन चार महिने त्यांनी त्यावेळेमध्ये कोर्टामध्ये हे धाव घेतल्यानंतर तीन महिन्यानंतर त्यांचा तो प्रस्ताव हायकोर्टाने रद्द केला आज परत एकदा इलेक्शनच्या मोडवरती त्या ठिकाणी त्यांच्यावरती केसेस टाकल्या गेल्या आणि त्या केसेस के अंतर्गत इलेक्शनला ते येऊ नये यासाठी सुद्धा त्यांच्यावरती पोलीस अधिकाऱ्यांवरती दबाव आणून त्या ठिकाणी कोर्टामध्ये सदा से दाखल करायचा होता तो सुद्धा त्यांनी दिला नाही आणि म्हणून या गोष्टीचा आम्ही निषेध करतो परंतु मी त्याचं कौतुक करतो की आमचे मनोज हळदणकर असतील एम के मडवे असतील असे असंख्य कार्यकर्ते मला वाटतं या शिवसेनेमध्ये आहेत आणि ते जीवाचं रान करत आहेत परंतु अशा गोष्टीला भीक घालत नाहीत आज त्याचं अक्क सर्व कुटुंब या ठिकाणी या शिवसेनेसाठी त्या ठिकाणी जीवच रात्र मेहनत करतायत आणि मी परत एकदा या निष्ठावंतांना मी सलाम करतो आणि परत एकदा या सर्व गेल्या दहा वर्षात केलेल्या कामाचा हे लक्षात घेता या ठाणे लोकसभामधून मला वाटतं तिसऱ्यांदा या लोकसभेचा खासदार म्हणून मला काम करण्याची संधी आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी दिली आणि त्या दहा वर्षामध्ये केलेल्या कामाच्या जोरावरती मला नक्कीच या ठाणे नवी मुंबई आणि मीरा भाईंदर शहरातली सर्व जागरूक नागरिक या ठिकाणी परत एकदा तिसऱ्यांदा काम करण्याची संधी देतील आणि मी परत एकदा सर्वांना धन्यवाद देतो एवढ्या मोठ्या संख्येने आपण इथे उपस्थित झालात सर्व काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना आप संभाजी ब्रिगेड आमचे आर पी आयचे निकाळजी साहेबसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत या सर्वांना मी धन्यवाद देऊन माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातरम धन्यवाद विचारे साहेब यानंतर मी विनंती करतो नवी मुंबईचे जिल्हाप्रमुख सन्माननीय द्वारकानाथ भोईर साहेब जिल्हाप्रमुख सन्माननीय विठ्ठलजी मोरे उपजिल्हा उपजिल्हाप्रमुख सन्माननीय मनोजी हळदनकर शहरप्रमुख सन्माननीय प्रवीणजी साहेब यांना विनंती करतो शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचं आपल्या शिवसेना नवी मुंबईच्या वतीने या ठिकाणी शाल पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करावं शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचा सा शिवसेना ऐरोली विभागाच्या वतीने नवी मुंबई विभागाच्या वतीने या ठिकाणी शाल देऊन स्वागत करण्यात येत आहे महिला आघाडीच्या संघटक सौभाग्यवती शिंदे मॅडमही त्यांच्यासोबत आहेत यानंतर नवी मुंबईतली नवी मुंबईमधील भूमिपुत्र आगरी कोळी समाजाचे प्रतिनिधी माजी शहर प्रमुख सन्माननीय मोहन मडवी साहेब पारंपरिक कोळी समाजाची टोपी आणि पुष्पगोच्छ आणि दुपट्टा देऊन सन्माननीय पक्षप्रमुखांचं या ठिकाणी स्वागत करतायत सन्माननीय मोहन मडवी सन्माननीय जी एस पाटील साहेब यांना विनंती आहे आपल्या आगरी कोळी समाजाच्या वतीने या ठिकाणी सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचं स्वागत करावं दर, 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 दर आपला जो नवीन गाणं आज लॉन्च करायचं होतं ते कृपया आपल्याला विनंती आपण ते गाणं लॉन्च करावं डर डर काळीचा आवाज विचार ठण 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 ठणकाउन बोलतो विचार थग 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 धग ती आग विचारे फड फळ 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 राग विचारे आवाज जनतेचा आवाज खाण्याचा राजन ना विचारे आधार जनतेचा वाघ हसेण्याचा राजन रे शिवसेनेचा मर्द कडी काढेल हा रे आनंद दिघेचा शिष्य तो ठाकरेचा मामळा गद्दाराचा काढणार मशालीने कोच जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिन आहे माता नो माझे शब्द आहे बोंदुकीच्या सरके रस्त्यात गेली गोडी की गेली परत शोधत नाही कुठे पटली गतीचा ध्यास त्याचा विकासाचा कास त्याचा जर ते चाडचणीत मग तिचा हात त्याचा <laughs> मानले दैवत बाळासाहेब ठाकरे भ्रष्टाचार्यांना त्याचाच ठाकरे दिसे खऱ्या नेत्याची त्याचा त्याचाच झाकरे जय भवानी जय शिवाजी करू सुरू बात रे लढू एक साथ रे लढू एक साथ रे लढू एक धन्यवाद सन्माननीय शिवसेना प्रमुखांच्या शुभ हस्ते आज या ठिकाणी जे ओवी पाटील